तर शेतकरी बंधूंनो, कांदा बाजार भाव काय राहतील याविषयी बऱ्याच जणांच्या कमेंट येतात की यावर्षी कांदा बाजार भाव कसे राहतील, काय राहतील, लाल कांद्याला बाजार भेटतील का, याविषयी आजचा सविस्तर व्हिडिओ सचिन मिंडे कृषीवार्ता या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आजचा विषय आहे की कांद्याला काय बाजार राहतील किंवा जो लाल कांदा आहे, पावसाळी कांदा आहे, या कांद्याला काय बाजार राहतील. बऱ्याच जणांनी व्हिडिओ बनवले त्याच्यावरती कांदा 10,000 रुपये होणार, कांदा 15,000 रुपये क्विंटल होणार. तर माझं म्हणणं काय आहे किंवा मला काय सांगायचं आहे आपल्याला, ह्या ज्या बोलथाप आहे ह्या बोलथापांना अजिबात बळी पडू नका. कांद्याचे जे बाजार आहे ते बाजार किती राहतील हा माझा अंदाज आहे. शेवटी जेव्हा ऑक्टोबर नोव्हेंबरपर्यंत जातील तेव्हा तुम्ही तो अंदाज कसा खरा ठरतोय का नाही हे मला नक्की कमेंट करून कळवा, किंवा तुम्हाला आत्ता काय वाटतं कांद्याचे बाजार कसे राहतील याविषयी सविस्तर सांगा. आता आहे ऑगस्ट 2025चं एंडिंग चालू आहे आणि याच्यामध्ये कांदा बाजारभाव लाल कांद्याच्या लागवडी बऱ्यापैकी झाल्यात, खरीपातल्या कांदा लागवड बऱ्यापैकी झाला आहे. उन्हाळ कांदा मागच्या वर्षीचा जो उन्हाळ कांदा आहे तो उन्हाळ कांदा साठून झाला आहे, ज्यांना विकायचा त्यांनी विकला आहे. कांद्याचे बाजार आजच्या जर बघितलं तर साधारणपणे 900 हजारापासून तर 1500पर्यंत 1700पर्यंत बाजार आहेत. आणि लाल कांदा, ह्या लाल कांद्याला काय मार्केट राहील ह्या अंदाज आहे सगळ्यांचा. तर शेतकरी बंधूंनो, माझा अंदाज आहे की साधारणपणे 1500चे बाजार आता आहेत, 2100 2200 रुपयापर्यंत एक पुढच्या महिन्यापर्यंत बाजार जातील. <clears throat> त्याच्यानंतर सप्टेंबरच्या एंडिंगपर्यंत, ऑक्टोबर नोव्हेंबरपर्यंत साधारणपणे 2500पर्यंत कांदा जाण्याची माझा अंदाज आहे. जास्तीत जास्त 3000 रुपये क्विंटलपर्यंत कांदा जाईल, याच्यापेक्षा कांदा वाढणार नाही <clears throat> हा माझा वैयक्तिक अंदाज आहे. वाढले तर शेतकऱ्यांचा फायदा झाला तर मला आनंदच आहे. पण कांद्याचं लागवड, कांद्याचं खपलेलं बी, उन्हाळी कांद्याची साठवण, उन्हाळी कांद्याचं सडण्याचं प्रमाण, त्याच्यानंतर पावसाचं प्रमाण, खरीपात झालेली लागवड आहे, ह्या सगळ्या गोष्टींचा जर विचार केला तर साधारणपणे 3000 रुपये क्विंटलपर्यंत कांदा, लाल कांदा आहे किंवा जे कांद्याचं मार्केट आहे ऑक्टोबर नोव्हेंबरपर्यंत किंवा डिसेंबर एंडिंगपर्यंत एवढं राहील. पुढचा अंदाज मी पुढच्या वेळी देईल, परंतु ह्या जो खरीपातील लाल कांदा आहे या लाल कांद्याला साधारणपणे 2000 ते 3000 रुपयापर्यंत बाजार भेटणं अपेक्षित आहे. कांद्याचं उत्पादन खर्च खूप वाढलेला आहे. साधारणपणे 1500च्या कमी जर कांदा गेला तर परवडत नाही, 1500च्या पुढं उन्हाळा कांदा गेला तर परवडतो. पावसाळी कांद्याला साधारणपणे 2500 ते 3000 रुपयाच्या पुढे जर बाजार असतील तर परवडतो, कारण त्याची उत्पादकता कमी असते, त्याला येणारा खर्च आहे, पावसाळ्यामध्ये खूप फवारणी असतात, खतांचा खर्च आहे, खतांचे वाढलेले बाजार, लिंकिंग, आणि त्याच्यानंतर बऱ्याच जणांचं असं म्हणणं झालं की बांगलादेश आहे, बांगलादेशचा जो निर्यात आहे ती निर्यात चालू झाली, पण त्याच्यावरती मी एक सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे किती कांदा जाईल बांगलादेशला, किती निर्यात होईल, निर्यात उठवली तर बाकीच्या देशांचा जे आहे ते त्याचा काही परिणाम होईल का याच्यावरती, तिकडचं निर्यात शुल्क आहे ते निर्यात शुल्क कमी जरी केलं किती परिणाम होईल, ह्या सगळ्या गोष्टींचा कांदा निर्यातीवरती परिणाम होत असतो आणि त्याचा परिणाम कांद्याच्या बाजारभावावरती होत असतो. पण माझा यावर्षीचा अंदाज आहे साधारणपणे 2000पासून 2-2.5 ते 3000पर्यंत लाल कांदा आहे तो लाल कांदा मार्केटला येण्याच्या वेळेस एवढे बाजार असतील. मग त्यावेळेस उन्हाळा कांदा जर आला तर बाजार पाडण्याचे चान्सेस आहे. जेव्हा 3000 2.5 ते 3000पर्यंत बाजार जातील आणि काही प्रमाणामध्ये उन्हाळा कांदासुद्धा मार्केटला जो साठवलेला आहे तो मार्केटला येण्याची शक्यता आहे आणि त्याच्यामुळे बाजार पुन्हा कोलमडण्याची सुद्धा शक्यता मला वाटते. मी माझा अंदाज मानलाय, कदाचित हा चुकीचा ठरवून अजून बाजार वाढू ही माझी अपेक्षा आहे, परंतु बघूया. मी माझा यावर्षीचा केलेला अभ्यास, माझा अनुभव ह्याच्यातून हे मांडलेलं आहे. आपल्याला कसं वाटतं, बाजार कसे राहतील, काय राहतील याविषयी नक्की कमेंट करून जरूर कळवा. आणि या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ इतर शेतकरी बांधवांच्या ग्रुपमध्ये पाठवा आणि कळू द्या की कशा पद्धतीने यावर्षीचे बाजार राहतील आणि आपल्याही प्रतिक्रिया माझ्यापर्यंत पोहोचवा. चला मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबतो, इथेच आपल्याला रजा घेतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.